आज आपण महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांनी जो परिपत्रक आहे, दिनांक 14 फेब्रुवारी 2025ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, दरवर्षी 19 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम राबवण्याबाबत. म्हणजे बघा, आता 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे, त्यानिमित्त आपल्या शाळेत किंवा ऑफिसमध्ये कोणकोणते कार्यक्रम घ्यायचे त्या संदर्भातला हा परिपत्रक आहे. या ठिकाणी प्रस्तावना आपण पाहूया. शासनामार्फत दरवर्षी दिनांक 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जयंती शासकीय निमशासकीय कार्यालयात साजरी करण्यात येते. दिनांक 19 फेब्रुवारीचे औचित्य साधून या थोर पुरुषांचे ज्या ज्या ठिकाणी पुतळे, स्मारके आहेत तेथे देखील छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात यावी. तसेच ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे, स्मारके आहेत त्या परिसराची पाहणी करून संबंधित यंत्रणाकडून रंगरंगोटी, साफसफाई व सुशोभीकरण करून घेण्यात यावे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंती हा सार्वजनिक कार्यक्रम करताना राज्याच्या राज्यगीताचे गायन करण्यासंदर्भात सन 2023-24मध्ये स्वतंत्ररित्या परिपत्रक निर्गमित करण्यात येत आहे. बघा, आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत असताना महाराष्ट्र गीताचे गायन देखील करायचे आहे. दरवर्षी दिनांक 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात येत असल्याने आगामी वर्षासाठी सूचनांचे स्थायी परिपत्रक निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. स्थायिक म्हणजे परमनंट परिपत्रक या ठिकाणी काढलेले आहे. अशा प्रकारे दरवर्षी आपल्याला हे कार्यक्रम घ्यायचेच आहे. परिपत्रक काय सांगतो ते पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांची दरवर्षी दिनांक 19 फेब्रुवारी रोजी येणाऱ्या जयंतीचे औचित्य साधून या थोर पुरुषांचे ज्या ज्या ठिकाणी पुतळे, स्मारके आहेत तेथे रंगरंगोटी, साफसफाई व सुशोभीकरण करून घेऊन ते झाल्याची खातरजमा संबंधित विभाग प्रमुखांनी यांनी करून घ्यावी. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 1 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये महाराष्ट्र राज्याच्या राज्यगीताची घोषणा करण्यात आली आहे. बघा, महाराष्ट्राचं राज्यगीत दिनांक 1 फेब्रुवारी 2023ला घोषित झालेले आहे. सदरच्या शासन निर्णयातील मार्गदर्शक सूचनांचे अनुपालन करून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करताना महाराष्ट्र राज्याच्या राज्यगीताचे गायन करून सर्व संबंधित वरिष्ठ अधिकारी व संबंधित कार्यालय प्रमुख यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून तर त्यानंतर छोटेखानी सांस्कृतिक समारंभाचे आयोजन करण्यात यावे. बघा, आमच्या जिल्हा परिषद बुलढाणा जिल्हा परिषदने शाळांना देखील सांगितलेलं आहे की शाळेमध्ये निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात यावे म्हणून. उपरोक्त उल्लेखित उल्लेखित कार्य उपक्रम यशस्वीरित्या पार पाडायचे असल्याने त्यांचे योग्य व काळजीपूर्वक नियोजन करणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने संबंधित यंत्रणांनी दिनांक 19 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचे सर्व बाबींचे काटेकोरपणे नियोजन करून अंमलबजावणी करणे अपेक्षित आहे. सदर परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरी संकेत करून करण्यात आले आहे. अशा प्रकारचा ह्या GR निर्गमित झालेला आहे की आपल्या शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी करायची आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.